कोणाला कर्दळी व बेलाची पानं हवी असल्यास आमच्या दुकानजवळ आहे.
कसा हा सर्वजण आनंद चतुर्थी झालेले, सर्वांनी नाचून नाचून पाय दुखत असतील सर्वांचे.
अवश्य
सर्वांनी कंटाळा आला असेल तर फ्रेश होण्यासाठी श्रेयस जेंट्स पार्लरमध्ये या. ब्लीच फेशियल करून तुम्हाला फ्रेश करू आम्ही वन टासपैकी. ओके, तर अवश्य भेट द्या श्रेयस जेंट्स पार्लर, शिंगणापूर. मित्रांनो, तरी आता विसर्जन ते मस्तपैकी सुंदर असं झालेलं आहे. त्यामुळं आपल्याला नदीची स्वच्छता करायला या शनिवारी जायला लागते. थोडीफार काय ग्रामपंचायतनं काढलेलं आहे, सगळी स्वच्छता केलेली आहे. थोडीफार जे राहिली आहे ती आपण आपल्या मंडळानं जाऊन करायची आहे. नदी संवर्धन मंडळ टीम सर्व 12 जण आपण आहे. बारक्या लक्षात ठेव, शनिवारी बरोबर 6ला हजर राहायचं नदीवर. तरी मित्रांनो, एकदा ठरलं की ठरलं, विषय खल्लास.
एकदा ठरलं की ठरलं. मागं नाही पुढं नाही.
हा, त्यामुळे मित्रांनो अवश्य शनिवारी सकाळी 6 ते 8 हे 2 तास आपण नदी स्वच्छता करायची आहे. तरी अवश्य या. पाऊस पडल्यावर ऊन पडला, पाऊस गेला पुढं, पार ढकलला पाऊस. एक नंबर पाऊस लागलेला आहे शिंगणापूरमध्ये आज धूमधडाक्यात. बरोबर 4:45ला पाऊस सुरू झालेला आहे मित्रांनो. खूप सुरेख असा आनंद चतुर्थी झाल्यावर मस्तपैकी माणसांची जशी इच्छा होती तशी गणपती आपापल्या घरी गेल्यानंतर मनमोहक असा पाऊस पडलेला आहे. मस्त वाटतं तो निसर्ग, एक नंबर निसर्ग.